नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
नांदिवली पाडा येथे धर्मवीर मित्र मंडळातर्फे रामनवमी मोठ्या उत्साहात व जल्लोषात साजरी करण्यात आली. धर्मवीर मित्रमंडळाचे अध्यक्ष चिन्मय उर्फ बंटी भानुदास पाटील यांच्या नियोजनाने कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला. सकाळी रामाचे पूजन झाले. दुपारी ज्यूस वाटप करण्यात आले. महिलांसाठी हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचे आयोजन धर्मवीर मित्रमंडळातर्फे आयोजित करण्यात आले होते. संध्याकाळी भजनाच्या कार्यक्रमाचा लाभ मोठ्या प्रमाणात भक्तगणांनी घेतला. रामनवमीनिमित्त मिरवणूक काढण्यात आली. ढोल ताशा पथकाने उत्कृष्ट सादरीकरण करत वातावरण दुमदुमून टाकले. महाप्रसादाचे आयोजन देखील धर्मवीर मित्रमंडळातर्फे करण्यात आले होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सचिन पाटील, सचिन म्हात्रे यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
धर्मवीर मित्रमंडळतर्फे आम्ही यावर्षी ढोल ताशा पथक आयोजित केलेला होता व नागरिकांचा पण चांगल्यापैकी आम्हाला प्रतिसाद मिळाला आहे व सकाळी पूजन वगैरे केलेलं आहे. दुपारी ज्यूस वाटप झालेलं आहे व आता संध्याकाळी अन्नदान पण आम्ही करणार आहे.
साधारणतः याचा किती जणांनी लाभ घेतला असं तुम्हाला वाटतं?
100 ते 200 माणसं असं आम्ही हे केलेलं आहे. मी चिन्मय पाटील, धर्मवीर मित्रमंडळ याचा अध्यक्ष. गेल्या 2 वर्षापासून आम्ही रामनवमी अशी जोरात थाटामाटात साजरी करतो आहे. असाच वर्षभर आम्ही कार्यक्रम दरवर्षी करत राहू व आम्ही सगळ्यांना रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.